आहा, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ, अरे आपलाच माऊली भाऊ.
बया काय भारी धडा आहे बाई. एक आळशी माणूस होता. त्याला कामधंदा काय गोड लागत नव्हता. तो नुसता झोपायचा. त्यांनी बायकोला बी पाहुण्याची इथं आणून टाकलं. खायला शेलकं शेलकं लागायचं. हे काय गं? हा, त्या माणसाला वडापाव भजे लय आवडायचे. खायचं आणि झोपायचं, काम नाही करायचं, काही नाही, काम नाही धंदा. पुढं काय आहे? काय हो?
ती जाडी म्हैस आहे, त्या जाडी म्हशीला जादा खायला लागत आहे.
हा,
हे धडा वाचणं किती भारी आहे.
अहो जे इथं धडा लिहिलेलं आहे वाचून राहिले, तुम्ही काय कोण खडा बोलू राहिले?
या असं धडा राहतो का मग? या आळशी माणूस राहतो आणि त्याला खायला जादा लागत. नीट वाच ना मग, दुसरं वाच ना काही.
खरंच लिहिलेलं आहे. या बा वाचा, तुम्हाला येतं का वाचता? वाचा वाचा बरं, हे काय आहे?
<laughs> ही जाडी म्हैस कशी टापात बसली पाहिली का? <laughs> जाडी म्हैस काय टपात बसली. <laughs> तुला उठता येईल का? टपात बसल्यावर पाय घसरू घसरू आपटायला बसली. काही काय वाच
जाऊ दे तिकडं, मी आपलं पाहते चित्र.
मी इंग्लिश वाचते.
सासूबाई, काय अभ्यास चाललाय तुमचा?
हा
जावा करायचा तवा नाही केला. हे खा, तुमच्या
तिला काय येतंय वाचते.
कोणचं?
आवडीचं जनावराचे कंस, आपले तुम्हाला आवडत आहेत ना मकाचे कंस.
हा हे गोडवाडी आली इकत आले, चोरून आले बावड्या.
तुम्हाला काय करायचंय? खायची मतलब विकत आणले का चोरून आले?
कसं काय भारी.
चोरी माझ्या आयुष्यात नाही केली.
का रे भाऊ, या कळस मोडे कडकडा काय विचारायचं, दोन शब्द बोलायचे. कुशल मोडे कडकडा ना आला घेऊन.
आहे, नाही, नाही.
हा पाणी भरला आलता काय ते?
नाही,
मग मोडे कशा विचारायचे ना दोन शब्द, आई कळस घेऊ का काही?
म्या म्हणलं खायचे आहेत, नाही कोणी काही म्हणणार.
खायचे पाणी भरला आलता काय? मटेरियल टाकावं लागतं, औषध मारलं आलतं
पाऊस झालता ना, पाऊस झालता म्हणलं मग काय पाणी भरायची गरज नाही.
अहो पाहुणे चोरून आणले का?
तरी मटेरियल टाकलं. दोन शब्द विचारायचे ना.
असं कुठं राहतं का?
अहो डुकर खातेत ना, मग म्हणलं माणसाने खाल्ल्याने काय व्हायचंय?
डुकर खाते डुकर या तारी बांधून राहिले लोक, ते लाईट बीट राहते. काय आलता वावरात?
हं?
यायचं नाही वीज काही हे करायचं नाही.
डुकराला काही म्हणत नाही माणसं, ते मग माणसाला बरे बोलत आहेत.
बिन विचारता वावरात शिरायचं नाही एवढं सांगितलं. आता परत वावरात शिरायचं नाही
असं कुठं राहतं का पाहुण्या?
तुम्ही विचारल्यावर नाही घेऊ देत.
विचारलं.
मग मागच्या वेळेस विचारलं होतं घेऊ का, म्हणले भुईमुगाच्या शेंगा कुठे घेऊ दिल त्या,
मरणाचे बाग झाले वाटायलाच का ते साऱ्या गावाला?
आणि डुकर बरे खातेत मग.
ते मुख्य जनावर खाऊ पडते, तुम्हाला हाता येत ना, काम करून खाना.
मारू बिरू नका, मारू नका, ते आमच्या पाहुणे ते.
आजपासून वावरात घुसायचं नाही विचारले शिव सांगून ते परत यायचं नाही वावरात.
अग जा घेऊन कंस, जा घेऊन.
हा, मी काय पिसाळलो का काय? आणि मी चोर चोर नाही, मी बिनधास्त मोडले. म्हणलं मला कोणी काही म्हणणार नाही.
गेल्या गेल्या त्या.
आता बाया गेल्यावर आता पावर करून राहिले का बिंदास बोलले ते बाया समोर तर लय हे करत होते. काय बाया बोलली बाई मरणाची.
हा?
अरे देवा, इतकं बोलले असतं बाबा, माझ्यासारखं तर हे झालं असतं. काय इरम पाणी झालं पाहुण्याचं.
हे मी काय लय इरमू आणि मग मोडले तर मोडले. मी किती डेअरिंग मध्ये बोललो, जा म्हणलं घेऊन तुमचे कंस, पण नेले का?
ती बाय काय म्हणली, पाणी भरायला आलता का भाऊ इथं, आमकं करायला आलता का, काम करायला आलता का?
नेले का?
अहो पण मी म्हणते काय एवढं नाही का बाई, आपल्याला आले अशात कधी बोललं काय आपण काही चोरलं तर नाही कोणाचं.
आणि तुम्हाला नाही बोललं का कोणी आयुष्यात कधी? कधीच कोणी बोललं नाही? आणि तुम्ही मारा खाल्ला असेल तर कोण सांगणार आहे? आणि एकदा कोणाच्या गळ्यात हात टाकला होता ना बायाच्या तुम्ही बायको म्हणून, आणि तेव्हा नव्हतं आणलं का म्हणे, एकदा सांगत होत्या ना सासूबाई.
अहो, कोणाच्याच नाही आता पाहुणे हो, पण जाऊ द्या.
हे काही नका काढू तुम्हाला.
ती मावशी इथं आल्यावर तुम्ही कशी अशी नाही म्हणलं आता झोपटी टाकी ती.
इकडे इकडे सारखं राहिले माझ्याकडे माझ्याकडे.
नाही भाऊ, मी घाबरतच नाही कधीच, मी कधीच घाबरत नाही.
आई, लय हाल झाले बाई पाहुण्याच्या काय म्हटलं बा.
आणि एवढं काय झालं असायला? तुम्ही काय कधी बोलणे खाल्ले नाही का? मार खाल्ला असेल. याला त्याला हसू हसूच भिकारी मागं राहिलेत. तिकडे एवढा मोठा गंगागीर बाबा सप्ताह, तिकडे जावा म्हातारे माणसानी देवधर्म करावा.
का खुशा का मला दम दम घेते, उड्या मारायला लावी, पळायला लावी. अगं सारा आपला अभ्यासात डोकं चाला नाही, खेळण्यात का व्हायना, उड्या मारण्यात का व्हायना, पोहण्यात का व्हायना, नंबर तर येईन. तू म्हणती मला दमू दमू घेऊ राहिली, चल उड्या मारी जाऊ.
कपाशी काय गोडवाडी आली आहे ना, थोडी उंची कमी आहे म्हणा, पण मग हा अहो मापात नाही, जर पाऊस चालू राहिला तर मरणाची उंची वाढ.
तळवानीचे उंची बी मापात आहे उंची बी.
हे पाहते काय आहे, पहा ना, हे बा किती आपण मोजू हा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 14.5 16 किती हो, 18 14
शाळेत काय भात खायला जात होती काय नुसती?
19. अहो मोजू राहिले येत आहे ना मला मोजता. किती झाले? 19 30 पाते झाले.
14.5 राहतेत का?
मग आपण म्हणत नाही का साडे माडे तीन असं म्हण, ते 14.5 आहे ना. हे बारक बारक दिसलं मला, मग राहतं का नाही राहतं म्हणून म्हणले.
साडे माडे तीन काही इथं शरद लावायची का, पळायचंय का आपल्याला?
अयो, काय
हो हो हो.
काय भानगड आहे आता ही?
काय भानगड आहे? ही वस्तू आणली, वस्तू.
अगं बाबा बा, अहो ही काय वस्तू आहे आता ही?
ही शेमी गोंड्याला दामटायची वस्तू आहे काय?
अहो तुम्हाला कारवड आणायला पैसे दिले, ते गोरा घेऊन आले का तुम्ही? आता याचा काय करायचं या गोऱ्याचं? का याला टांग्याला झुपायचं आता?
आता तांग्या कर. तू माझ्या मनातलं बोलली, तुला अंतर्ज्ञान आहे, अंतर्ज्ञान आहे तुला.
तुमच्या डोक्यात अहो अंतर्ज्ञान नाही, मी तुम्हाला चांगले ओळखीते, 20 वर्ष झालेत लग्नाला, तुमच्या डोक्यात काय खटकी राहते ती? म्हणे तुला अंतर्ज्ञान आहे. मला जर अंतर्ज्ञान असतं तर कशाला तुमच्या संग लग्न केलं असतं? हा, आता हे गोरा घेऊन आले, याचं काय करायचं?
अरे देवा.
याला पोळ्यात घेऊन पळायचं डोक्यात असन तुमच्या.
अगं पोळ्या तुला
तुम्हाला वाटलं पोळा जवळ आला, आपल्याकडे बैल नाही, आले ते गोरा घेऊन.
बैलाचा विषय तो तो आहेच, पण आनंद.
मला बाकीचं माहिती नाही, मय मय पैसे द्या. ती लाडकी बहीण योजनेचे मी पैसे आले, मी तुमच्याकडे दिले, म्हणलं कारवड मोठी होईन तर मी दागिने करीन, आणि तुम्ही आता हे गोर घेऊन आले 3000चं, आता काय करायचं?
अगं त्याची एक जरी त्याने पार्टी केली ना, तो नाव होईन का आपल्या गावात म्हणतो, अख्ख्या याच्यात होईन, पृथ्वीवर नाव होईन तो अख्ख्या पृथ्वीवर.
अहो पोराच्या माग मय नाव लागा तुमचं लागत आणि त्या गोऱ्याच्या माग मय नाव लागन का?
गोऱ्याच्या माग म्हणजे मी गोरा आहे का? ही वस्तू कोणची? बच्चा काय आहे? तळा खुरात एकदम निर्मळ, पुऱ्या बरगाडीचा आहे तो.
अहो ते
हे पाय ना बरगाड्या, पूर्ण बरगाड्या आहेत.
तुमच्या आहे का पुऱ्या बारगाड्या?
माझ्या पुऱ्या बरगाड्या नसत्या तर मला कुठेही बी तिकडेच झटका येऊन यायचं पलडो असतो. पुऱ्या बरगाड्या आहे म्हणून त्याच्या बराबरीनं पळालो मी. हे घाम फुटलाय पार, कुठून घाम चालू आहे?
पुऱ्या बारगाडीचे, पण आता काय बोलावा, तुम बोलायला शब्दच नाही राहिले, तोंडात शब्दच फुटा.
अगे या बाय, तुझा स्वभाव मला एकच नंबर. तू आहे ना ते पैसे दिले तो लाडक्या बहिणीचे तुला आले होते ते खरं, पण या बाय ही वस्तू आहे का, ही एक नंबर वस्तू आहे. याच्यावर तुला दागिने कर ना तू एक एक पाटीला.
आता ते गोर गोर कधी व्हायचे, ते कधी वाढायचं?
कधी वाढायचं त्या? अगं आता 4-6 महिन्याने घोड्या बरोबर पळन तो.
म्हणजे तुमच्या डोक्यात आता घोडा आणायचं तर नाही?
अरे बाबा,
पुढच्या महिन्यात म्हणशील आता मला घोड्याला पैसे दे. आता हेच घोडे गाडवा करीत बसायचे आहेत का?
अगं मला वाटलं तू लय खुश होशील आणि लय आनंदशीन हे गोर पाहिल्या पाहिल्या, पण तो आता वेगळंच माय सगळे सपनावर पाणी फिरलं.
अरे काय गुडवाणी कंस आहे पहा ना.
अरे ते खायजोगे आहे का कवळे आहेत पाय आधी.
अहो, कवळे असले तर उकडून खाऊ आणि निबरदार असले ना तर मग हे करू, भाजून खाऊ.
अरे पण त्याला काही दाणे आहे का, का नुसते बिट्याच खाती उकडून?
पाहू ना.
हा.
लय गुडवाली हो.
हाय गाडी चांगलं आहे. नाही पण अरे मला काय बरोबर वाटा नाही होय.
काय बरोबर वाटायला तुम्हाला?
अरे पण कमीत कमी विचारायला पाहिजे त्या लोकायला, दोन तीन कंस घेऊ का?
धरा हातामध्ये दोन चार घेऊ का? असं घेऊ का म्हणल्यावर कोणी घेऊ देत असताय का?
आहे भाऊ इथं राहू दे, लागले तर घेईन मी.
खाली हा वही कुत्रा गेले, धरा ना वर धरा ना. मी तर तुमच्या मला आडल नका लावू तुम्ही, लोकांनी जर ऐकलं ना पळती ती बाया. धरा पटकन
अरे पण मग ते माग लागल्यावर आपल्याला पळता येईन का?
थोडे खाली वा, असं मुटकं खाली करा उलची. याच्याकरता लय उंची नाही पाहिजे माणसाची, खाली वाकलं म्हणजे गप्पन पिकामध्ये लपलं पाहिजे.
त्याच्यामुळे या कपाशी बुट्टी राहिली का तो सारखी कपाशी येती जाती.
मी लहानपणापासून माझी तब्येत अशी बुट्टी आहे उंची, मी असंच कुठं काही आणायला गेले का टुपकून खाली वाकले का लगेच पिकामध्ये लपून जायची.
हा ना.
ती बाई मोठी बाई आहे ना, तिला वाकताच येत नव्हतं. ती कधी बी असं काही चोरायला गेलं का ती दिसायची लोकाला, बायाला बोलायची तिला. पण मला नाही, मी खाली वाकले का गेले लगेच लपायचे. धरा धरा पटकन, अजून दोन चार मोडू द्यायच्या पाहुण्याला होईल एखादं एखादं
बाद झाले ना आता, कवर मोडीत ये. अरे
याव का खाईन काही, मग लेकरं खाते. तुम्हाला तरी काय, तुम्हाला काय पैसे दे, तुम्हाला काय पैसे द्यायचे का काय?
अरे आपण खाऊ ना अर्ध अर्ध, कशाला?
दम धरा ना तुम्ही, या इकडं.
अरे फुकटचा असल्यावर लय खाऊ ना, ये पचत नसतं.
हा कोणी सासूबाई मामा कोण समोर राहिले ते लोकांची? आता चांगली जिरी तो आता यांची. मला हसत होते काय, मला हसत होते. हा आता जे नाही ते बोल बोल घेते यांना आता.
अहो तुम्हाला मोडायला नको काय, आयतं वयतं खायला बरं लागत बघा.
आता बाद झालं ना आता, कवर मोडी ती.
आता चांगले कलसा नाही भेटा ना.
काय चाललंय? काय चालू आहे?
मला काय नाही काय नाही, कंस साड राहिले खाली.
हे काय आहे?
कंस कंस कंस
कंस आहे मकाचे? अरे वा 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 वा. किती तिथून आणली ना सरी मोडीत मोडीत.
अहो नाही नाही
अजून घ्या ना. ती पलीकडली का नाही घेतली?
नाही
नका, नाही नाही, बस झाले बस झाले.
हा लई डुकरांनी नाच लावलाय.
नाही
पलीकडून डुकर आली कोणी तुम्ही
एक
आ
चालल्या चालल्या, काही अडचण नाही.
अहो तसं नाही भाऊ, दोन तीनच घेतले.
दोन तीन येते,
पाच.
पाच.
सात आठ खाली पडले, दोन चार हातात येत.
ते घाबरलं ना त्याच्यामुळे
अहो ते अहो ते
खुरपायला आलते, झांबडायला
नाही,
ते म्हणलं होतं
आलते, मटेरियल टाकायला आलते, पाणी भरायला आलते, बिल लावायला आलते, कशाला आलते?
अहो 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 मागच्या वर्षी आमच्या वावरातले नाही का खाल्ले तुम्ही? आम्ही काय असंच बोललो का तुम्हाला?
हा मागच्या
उसण्याला पास ना, उसण्याला पास ना.
वर्षी तुमच्या वावरात ढेकळ होते, ढेकळ खाल्ले काय मी?
अहो तसं नाही.
तुमच्या वावरात कवा काय राहतंय खायला?
अहो
काँग्रेस अन हे हरळ. हा
असं कुठं झालं का? शेजारी पाजारी कशाला लावले?
उंदीर हे काय आम्ही हरळ बिरळ खायला?
अहो, असं कुठं राहतं का? शेजारी पाजारी एकामेकाच्या वावरातून काय घेत नाही का काही? शेजार धर्म कायला लावला?
अहो विचारून घ्यायचं ना मग. दोन शब्द तुम्ही विचारले असते का मालक आम्हाला खाऊ वाटलंय पिसळलात आम्ही, तर मग दिले नसतेत का?
आ?
नाही आमचं जावायला पिसाळलेले हो, त्याच्यामुळे
हा
हा
आम्हाला जीव गुतलाय ना, त्याच्यामुळे म्हणलं काही.
आमचं जावई लय पिसाळ, तुम्हाला काय सांगू, असं डखळेले पाहुणं आमचं लय पिसाळ, ते पाहुण्यासाठी मोडले. म्हणे सासूबाई कोणचं नाही का कुठं आमका नाही का आणलं, तोंडाला पाणी येत.
आपण चोरी करायची का मग लोकांची?
अहो, जाऊ द्या जा,
मग आता लेकी,
काम करा, इकत आणा ना बाजारातून.
अहो लेकी जावायसाठी ओ बाई, लेकीच्या सुखासाठी जावई खुश तर लेक सुखी माई, म्हणून जावायसाठी चोरले हो भाऊ.
जावा तेवढा जीव आहे का तुमचा?
पैसे नाही ना.
काय तर जीव ते जावई काय एवढं धडत आहे का?
हा?
पण मग आता लेकीसाठी करावं लागत पुढं पुढं.
पिसाळलेलं नाही, काही खात जावं, काही नाही तुम्ही काही खात.
हा फक्त आई तर
हा?
हा
लागत नाही डखळेल जावई. तुम्हाला काय सांगायचं बाई काय.
बाद झालं.
हे मोडलं काय मग?
अहो
कशाला मोडले? वाटोळं करायचं घ्यायचं, वाटोळं करायचं का?
आओ
अहो भाऊ.
करा वाटोळं, करा हे वाटोळं सगळं.
आओ
मोडा. हा?
अहो पळा ना,
कशाला आणलं? काय आणतोय? काय आणतोय? हा? थांबा.
पळा, अहो पळा बाबा आला ना.
पळणं होत नाही ना आता.
अगं बाई, बाई, बाई. अगं बाई, अय, अहो, पडले का? अय, अहो, ते बाबा कुठे गेला?
अरे
अय, अहो, काय?
अयो, अरे बाबा सरळ गेला.
अरे बाबा तर सरळ गेला. मला वाटलं आपल्याला हानीत होतं काय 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 नु. तुम्ही पडल्यामुळे किव आली काय नु बाबाला. उठा. आई.
अरे, अरे, याने जर ओळखलं तर लय अवघड होईल. मग फार मला मारायला भ्यायची नाही.
काय आहे? खायासाठी मार खावा का मार लोकाचा? असं कुठे झालं का? मी म्हणले होते बा झाले दोन चार.
तुला नको म्हणलं होतो,
हे पण ते बाबा इकडे कुठे पळाला आपल्या घराकडे, आपल्या पुढे गेला आपल्या घरी.
इकडे घरी गेला का?
योगाल त्याला सांगायलाच नाही गेला नाही चोरला म्हणून.
आता चव जाती काही नाही पाहुणे रावळ्यामध्ये. मी तुला म्हणलं होतं अशी कुठं नको करीत जाऊ, तू ऐकतच नाही.
आता काय कुठे केलं बे?
काय गरज होती घ्यायची, आपण इकत घेऊन खाल्ले असते.
होते का पैसे तुमच्याकडे? साऱ्या दुनियाचे भिकारी, पैसे तर नाही पत्त्या, माणूस कसं काय ना खात.
3000 रुपये तो आहे नावावर आलेले आहे ना लाडकी बहीण.
हा, माझ्या नावावर काय आलं डोमला, आता ते वय राहिलं का? ते नवताना पोरी सुरीला भेटू राहिले म्हाताऱ्या माझ्या आधार डांगऱ्या डुंगऱ्याला काय नाहीये.
लाली पावडर केली तर तू नवतरणी दिसती.
तोंड पाहून नाही तिथं रेकॉर्ड नावावर वय लागत, शाळा सोडल्याला दाखला लागत.
मग
म्हणे का तू लाली पावडर मला हरभर झाडावर चढीत. याव का ते कुठे गेली?
काय पटापटा चालत ती.
याव का?
अयो अंग बधीर झालंय.
याव का पाहुणे हो?
आओ या.
हा
कसे आणले पाहुणे आम्ही तर?
अरे वा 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 वा, नाही एकच नंबर काम झालं मग. माझ्या तर लय आवडतीचे कंस.
अगं बाई ग, अगं बाई ग.
अरे वा वा वा, माझ्या लय आवडतीचे कंस.
कुठून आणले पण, कुठून आणले?
त्या माणसाने पाहिलं तर नाही ना?
नाही नाही, पाहिलं तर काय म्हणणार आहे?
अहो लय बॅक करीते.
हा
तुमच्या वाणीच आहे.
हा, तू असं धावत आहे ना. एकदा दोन म्हातारे म्हातारा आले, आणि बिचारीने खायची वस्तू दोन
हा
हा घेत कोणी बी
हा
तेच ना.
दोन कण.
मोडले दोन तीन कंस.
हा
म्हातारा म्हणायचं, अरे नको घेऊ, कशाला चोरी करती, नको म्हातारपणाला, मला मार खायची मायात कॅपॅसिटी नाही, मला पळणं होणार नाही, घेऊ नको घेऊ नको.
हा हा बरोबर बरोबर आहे ना मग. हा
ती बाय आहे का हा गुचरवणी घेऊच राहिली, मोडूच राहिली, मोडूच राहिली, ऐका ना.
हा ते बायाला अक्कल नाही, फुकटचं म्हणल्यावर किती घ्यावं किती नाही.
हा तेच केलं तिने.
काय आहे?
आणि जेव्हा मोडले 7-8-10 कंस, आणि आला ना ते बाबा, तोंडाला पॅक बिक करून यांना वळखलंच नाही.
हा काय म्हणे? काय म्हणे मग? हा.
हा, आणि जेव्हा डायरेक्ट धावायला लागले यांच्यावर, आधी गोड गोड बोलला बरं का.
हाणलं का मग? हा.
हा, तुम्ही काही इथं खुरपायला आलते का आणि फुकट आलं का?
हा.
आणि डुकरांनी नाश केला आणि तुम्ही नाश करू राहिले. आणि हे का हे काहीतरी वाढ बोलली होती बाया म्हातारी.
हा.
आणि जवा यांनी मग ते मकाचं ताट उपटलं आणि माग लागला म्हातारे डायरेक्ट बिचार आहे का, नको नको म्हणतो तो, नको घेऊ रे नको घेऊ रे.
हा, खरं आहे ना.
अहो धपकन पडलं कपाशीत, पण चांगली जिरून टाकली म्या.
जाऊ पडत जाऊ. हा, मी म्हणले पाहुणे, मी म्हणले.
हा? नाही नाही म्या नाही, शब्द जातो सासूबाई. हे जीभ लई, हे जीभ का वळती माणसाची.
तुम्हीच होते काय ना तोंडाला बाजू.
शर्ट पाहिजे होती हा पाय हिरवा, ते बनेल डोक्यात होत.
हा? हा? नाही नाही, शर्टासारखे शर्ट किती राहतात.
हा, ह्यो सदरा अंगात होता, हे मुंडक्याला गुंडाळलं होतं.
हा? नाही नाही नाही, अरे
कुठे कुठे?
आहे हेच
अरे नाही,
धरा
हेच होती ते,
मी
धरा धरा,
हेच होती.
नव्हतो.
चला. आपल्या मागं लागले नाही का दोघाच्या?
आयला.
का तुम्ही असे काय बसले?
तू काय तुला अक्कल बिकल आहे का नाही का काही? मी सपनात गेलो होतो.
मला वाटलं काय ध्यानाला लागले का काय, स्वप्नात गेलो होतो. अहो इथं असे बसूस तर गावात बसायचं ना तुम्ही, तिथं स्टँडवर जाऊन बसले असते तर कमीत कमी काहीतरी कमाई तरी झाली असती.
चहा पेत ना स्टँडवर म्हणजे.
अहो तुमची बसण्याची स्टाईल पाहून एक ताट घेऊन बसले असते तर किती का कमाई.
तुला काही अकलीचा बेजा बिजा आहे का नाही का काही? अक्कल बिक्कल कशाला म्हणतात? म्हणजे मी भिकारी दिसलो का तुला?
अहो मग आता इथं बसले तर,
हा, मग ती इथं बसले असे तसे त्या स्टँडवर बसायचं आणि ताट घेऊन बसायचं आणि लोक पैसे टाकतील.
अहो मग इथं इतके निवांत बसले, आता ते जनावर पहा बरं.
अग तुला काही पटायला पाहिजे. मला वाटलं तुला काहीतरी नॉलेज, आपलं नॉलेज आहे, नॉलेज.
हा तुम्हाला इंग्लिश येते, किती पर्यंत शिकले?
कितीपर्यंत शिकले म्हणजे माझा तो अभ्यास काढू नको मला.
ते बाकीचं जाऊ द्या, मला बाकीचं माहिती नाही.
बाय माझं शिक्षण आहे का?
आता मला रक्षाबंधनला जायचंय, माया पैशाची सोय करा, नाही तर तुम्हाला जेवण भेटणार नाही.
अग तुला तर पैशाचं काय घेऊन बसली
तुम्ही गोड अजिबात बोलायचं नाही, मला लय राग आलाय. आधीच सांगते, तुम्ही माझ्या पैशाची सोय करायची.
तुला? अग पैशा पैसे हे एवढा मोठा पैसा आहे ना तो या पैशी. तुला माझ्या सावलीला बसायचंय का पैशाच्या?
तुम्हाला इकू का लाख्यावाल्याला इकू?
अरे लाख,
मग तुम्ही म्हणता मी पैशावाला आहे, मग मला तिथं लाख्या घ्यायच्या, केळं घ्यायचे, काही घ्यायचं, पेढे घ्यायचे. मग आता तुम्ही म्हणता मी पैसा आहे, मग तुम्हाला इकित आहे तिथं
अरे बाबा या बाय, आता तू काय कर माझा ऐक.
जमन का? मी पैसा आहे म्हणे, आता काही म्हणून चालायचं का?
या बाय, संसार संसार दोघायचा राहतो. तू एक आयडिया आली.
तिथं आहे ना कपाशी जांभाडायचं काम आहे, खुरपायचं.
हा.
मग 2 दिवस
तुम्हाला बोलवलंय का?
पाह्या आता मला
तुम्हाला चांगलं जमत आहे ना, जाऊ ना दोघं.
दोघायचं काय काय माहिती, तिथं बाया माणसायचं. मग परत मग या असं, मग तुम्ही मग लगेच मग तोय डोकं चालत वेगळं, मायवालं चालत वेगळं.
अहो मग तुम्हाला सांगू का, इकडे माझ्याकडे एक आयडिया आहे, ऐका.
हा काय म्हणते? हा बोल बोल, हा बोल बोल. हा
या इथं एकनी जेसीबीनी खड्डे वायना त्या लोकांना कॉलमचे खड्डे जेसीबीनी जा.
हा हा माया मी तोंडात आणून घेऊ का? जेसीबीनी नाही होत मग मी काय जेसीबी आहे का? तिथं जेसीबीच्या नांगी चाला ना तेव्हा आता माया हात फुटतीन का?
अहो तुम्ही डोकं चालवा ना जरा, ऐकून तर घेता का नाही तुम्ही?
काय डोकं चालवायचंय तिथं? हा
मग ऐकूनच घेत नाही.
तळतळायला नको लावू. जेसीबीने खड्डे वाईना आणि तू म्हणते तुम्ही जा तिथं खड्डे घ्यायला. म्हणजे
अहो पण डोकं लावा ना, डोकं तुम्हाला डोकं तर आहे ना, ते लावा ना काहीतरी. काय करायचं, सुरुंग लावायची उली उली आणि फोडून आणि आपलं उली उली माती वर काढून टाक. अहो एक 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 खड्डा 1,500-1,500 हजाराला आहे, 10 खड्डे करा बरं हिशोब, तुम्हाला हिशोब नाही यायचा, एवढे पैसे होते.
सुरुंग लावायचे, सुरुंग लावायचं आणि ते दगड उडावून परावा माया डोक्यात. म्हणजे तिथंच महा कार्यक्रम राम नाम सत्य. काय बोलतीन काय नाही. तो तुला काही भेला वाटलं तुला
आता तुम्हाला म्हणलं खत भरायला जाता म्हणे, ते ट्रॅक्टरवाला माझ्या अंगावर घालीन, सुरुंग घ्यायचा ते खड्डे घ्यायला जाता दगड.
अंगावर नाही. तो काय म्हणायचा, तुम्ही पुढं उभे राहा. ट्रॅक्टरचे तोंड झालं वर, तो म्हणे ओ पाहुणे हो, अहो तुम्ही पुढं उभे राहा. म्हणजे सगळे राहिले बाजूला आणि मलाच म्हणायचं नाही नाही तुम्ही हुशार माणसं आहे, तुम्ही पुढं उभे राहा. काय हुशार काय आहे तिथं अकल चालवायची काही.
आता ऊस तोडायला जा म्हणलं त्या लोकांबरोबर, ते गायवाले लोक त्यांना माणूस लागत होता ऊस तोडायला, तर नाही नाही म्हणे त्याच्यातून वाघाचा आवाज येतो. आता जिथं तिथं तुमच्या जीवाला धोकाच, मग तुम्ही काम तरी काय करता?
आता
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
अहो, काय झालं एवढं काऊन खुश आहे?
अरे योगे, मी जर तुला सांगितलं तर तू माझ्यापेक्षा खुश होशील आणि नाचायला लागशील. नाचू नको, माणसं पाहतीन हसतीन.
मी काय आला नाचू? अहो काय खुश खबर आहे?
खुशखबर?
हा?
अरे आले ना ते पैसे लाडक्या बहिणीचे खात्यात, ते पण 2 महिन्याचे मिळून एक खटी आले, एक खटी डायरेक्ट 3000.
अहो बाय, आले का? 3000 रुपये? अरे वा, लयच भारी काम झालं बाई.
लय भारी काम झाले योगे. आणि ते पण नेमकं सणासुदीला आले ना, लय भारी काम झालं भाऊ योगे, टेन्शनच गेलं डोक्याचं.
हा, तुम्ही कोण एवढं खुश झाले? ते पैसे मला आले, तुम्हाला नाही आलेले.
अरे 2 रुपये आले तर तू तुझं माझं करायला लागली नवऱ्याला. कोण आहे मी?
नवरा.
नवरा तुझा.
हा हाय ना. मग काय लोकांचा आहे का?
आपण मग असं बोलत का मग तुम्हाला माझे आले आणि तुम्ही का मग खुश झाले?
मग माझ्या नावावर आले ना ते, म्हणून म्हटलं माझे पैसे.
अरे पण तुझ्या नावावर आले, पण तू काढून माझ्या हातात देशील का नाही देशील?
तुम्हाला काय लागत आहे?
अरे बाप, बदलली योग्य, मला वाटलं नव्हतं तू अशी बदलशील.
मला साडी घ्यायची.
अरे मी 1.5 एकर वावर इकले तुझं ऐकून आणि अख्खे गिळस तो.
अहो सारा. हा मी गिळलाय.
भारी भारी साड्या, भारी भारी त्या क्रीमान ते तू जे म्हणशील ते तुला आणले. अख्खे पैसे तुझ्यावर उडवले रे. आणि तो 3000 आले तर तुम्हाला तुझं माझं करायला लागली.
पावर करते बायावर.
हा, पावर करू राहिलेत.
3000 रुपये करता मी तुझ्या पुढे हात पसरू राहिलो. मी भिकारी, मी भिकारी, मी भिकारी.
हात कायला पुढे केले?
हे अरे ह्या हाताने, ह्या हाताने दुई दुई हाताने असे बंडला दिलेत तुला.
कधी?
हा वावर इकून आणि तू विसरली.
दावा त्याला किती दिवस झाले?
अरे अरे किती पावडर आणि किती क्रीम आणि किती काय बदललं तू, तुला माहित आहे का रे? विसरली तू.
हा इसरले मी, नाही इसरले.
अरे मोठ्या हाटीला ती भिंत खुर्चीवर बसून गिळलस आणि आज
आता खाल्ल्याला काढायचं का आता?
आणि मग तू 3000 आली तर मला काय समजून राहिली?
घ्या बाबा, मला नाही लागत. नका लगेच पाहिलं उखाळ्या पाखाळ्या काढू.
हा
हा
कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी करे देखता रहू.
पैसे पैसे ना देखते रहो पैसे.
नाही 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 नाही, तुला तुला अरे पैसे जाऊ दे, पैशाला कोंबड्या खायना. प्रेम प्रेम. आज तू मला पैसे घ्या म्हणली म्हणजे काय पैशाला म्हणे महत्व, तू बोलली त्याला महत्व आहे.
हा हा का?
म्हणजे तो नवऱ्याचा मोठेपणा ठेवला का बा, जे माझं आहे ते तुमचं आहे, जे माझे पैसे ते तुमचे घ्या, याला मोठेपणा आहे.
हा घ्या.
चल येऊ घे, चल चल पैशाला आणायला.
कुठं? हा पैसे आणायला जायचं नाही का?
हा त्याला काय वेळ लावायचं मग, इतके दिवशी आपण त्याची वाट पाहतोय आणि आले देवाच्या कृपेने तर वेळ काय लावायचा.
नाही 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 नाही.
देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए.
पेट्रोल टाकायला काय झालं?
अरे एवढे पैसेच नव्हते माझ्याकडे.
मला म्हणायचं ना मग, मी दिले असते ना पैसे.
चुकी झाली व, माझ्या लक्षातच नाही राहिले. तू दमली का?
मरणाचे जाम झाले ना, चाल चालू.
इकडून ये, इकडून ये.
काय करता आता?
तू बस, तू बस, बस तू.
पेट्रोल आहे नाही त्याच्यात.
अरे तू पेट्रोलचं काय करायचंय, मी आहे पेट्रोल डिझेल. तू बस बस बिंदास. दमली मग मला म्हणायचं नाही रे तू. पेट्रोलचं याचं काय घेऊन बसली तू? आईला आपण काय माणूस आहे का कोण आहे? बस बिंदास. पडत नाही रे. बिंदास बस. हा काय काळजी नको करू, माया काही झालं नाही होत.
हा
माझं ताकद आहे.
बाई ग, पुढं पुढं सरकानात किती वेळाची एका ठिकाणीच उभा राहिल्या.
अगं बाई, मी म्हातार माणूस आहे, माझा नंबर लागू दे लवकर.
अहो मावशी, आमचाच नंबर लागा ना, तुमचा कुठून लागायचा? पुढच्या बाया पुढंच सरकानात. अहो पैसे मोजायला टाइम लागतो, त्याच्यामुळे कुठं नंबर लागू राहिले. उन्हात तानात मस्त पळपळ काम करते, इथं उभा राहायचं जीवावर आलं त्यांना.
कधी भेटते ते पैसे? कवाच बसलो आपण इथं वाट पाहत.
हा ना, कधी भेटत?
हा, मला हप्त्यावाल्याचे फोन येऊ राहिले एक तर.
मला ते दुकानदाराची उधारी द्यायची.
अरे दम धरा ना, फुकट भेटू राहिले. दम नाही का नका दर्शी उपाशी आले ते काय सकाळी?
अरे मग दोन भाकरी खाऊन आलतो भाऊ, पण कवर बसावा आता.
हा ना.
दम नाही का ना आता.
येऊ गे तर पाणी.
हो. हा बाई, काय लाड काय, हा काय लाड चाललाय पैशा करता.
ताण लागली होती ना?
अहो, मला काय दिलं.
त्यांच्याकडे नको लक्ष देऊ, पाणी पी तू. अजून पी ना, अजून पी.
बस झाला आता.
आणि लागला तर आवाज मी तिथंच बसेल हा.
बर.
हात कर फक्त, मी लय पळतच येईन पाणी घेऊन.
हा.
हा, जाऊ का?
हा.
आता ते सोनाराच्या दुकान जायचे मागे दिसतात.
हा.
हा.
गप्पा ऐकल्या काय बायाच्या?
गप्पा ऐकलं मागे चालू त्यांचं काहीतरी कुजबुज कुजबुज, हे करायचंय ते करायचंय.
ओ इकडे या.
काय झालंय?
अहो मैले पाय दुख राहिले, उभं राहा ना नंबराला.
हा, पाणी दुखते?
नंबराला हा.
हा, बर बर, सरक.
हा ती बाटली पाहू माझ्याकडे.
तू बस तिथं, तू बस. हा, घे बाटली.
अ वा साईडला.
हा.
इथं काय माणसाची रांग आहे का? त्या लाडका भाऊची रांग कुठं असून ते पा, इथं कुठं बायात घुसले, बायामध्ये घुसले.
आ. अहो, मी बायकोला सोडून कोणाकडेच वाईट नजरेने कधीच पाहत नाही. मी लय चांगला माणूस आहे.
आता तुम्ही पाहता का नाही, पाहता का नाही पाहता आम्हाला काय माहिती. बायाला उभा करा नाही तर जा घरी घेऊन. 1500 लागत असते तिथे उभा राहा. लाडकी बहिणी बहिणी उभा करा तुमच्या बायकोला. आम्ही काय बाय नाही का?
येऊ गे. अरे काय म्हणत्या? अहो ताई, मी लय चांगला माणूस आहे.
अहो तुम्ही चांगले कसे आम्हाला माहिती. वा तुम्ही साईडला, माणसाची लाईन कुठं आहे ती पा. इथं कुठं बायात घुसले, घुसले. त्या बायकोला उभा करायचं असलं तर राहा.
अ, येऊ गे.
आले आले.
आहा, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली.